पिंपरी चिंचवड शहरात मध्यरात्री घडलेल्या एका धक्कादायक घटनेत सामाजिक कार्यकर्त्याचा त्याच्याच पत्नीने खून केल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. मृताचे नाव नकुल भोईर आहे. तो विविध सामाजिक चळवळींत सक्रिय होता आणि त्याचा परिसरात चांगला जनसंपर्क होता. खास म्हणजे नकुलची पत्नी चैताली नकुल भोईर ही आगामी महापालिका निवडणूक लढवण्याच्या तयारीत होती. दोघांचा साडी सेंटरचा व्यवसाय पण होता. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी रात्री दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. नकुल आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर वारंवार संशय घेतल्यामुळे घरगुती वाद नेहमीच वाढत असे. रात्री उशिरा झालेल्या या वादात परिस्थिती चिघडली. रागाच्या भरात चैतालीने ओढणीने नकुलचा गळा दाबत त्याची हत्या केली. तेव्हा त्यांच्या 2 आणि 5 वर्षाच्या मुलं आतील खोलीत झोपलेली होती. बाहेरच्या खोलीत हा सर्व प्रकार काही क्षणांत घडला. घटनेची माहिती मिळताच चिंचवड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. आरोपी पत्नीला ताब्यात घेऊन तिची चौकशी सुरू आहे. पोलिसांनी सांगितले की हा वाद काही दिवसांपासून सतत सुरू होता. नकुलच्या संशयी स्वभावामुळे दोघांचे नाते ताणले गेले होते. अखेर त्याच कारणावरून हा खून झाला असावा असा अंदाज व्यक्त केला जातोय. नकुल भोईर हे शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसशी जोडले होते. परिसरातील नागरिकांच्या समस्यांवर ते नेहमी पुढाकार घेत. त्यामुळे त्यांच्या अचानक मृत्यूने स्थानिकांमध्ये खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे आगामी महापालिका निवडणुकीत पत्नीला नगरसेवक पद मिळावे यासाठी दोघांनी तयारी सुरू केली होती. पण त्याच घरात घडलेल्या या हत्येने सर्वांनाच धक्का बसला आहे. पोलीस अधिक तपास करत असून नेमका वाद कोणत्या मुद्द्यावरून वाढला हे समोर येणे बाकी आहे. सध्या आरोपी पत्नी चैतालीला पोलीस कोठडीची मागणी केली जाणार आहे. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करा NewsDotz आणि क्राईम डॉट्सला.